रामकृष्ण हरी. हरिभक्तीपरायण वैकुंठवासी श्री श्रीपाद महाराज भडंगे यांच्या द्वितीय पुण्यस्मरणाच्या निमित्तानं श्री क्षेत्र वाईला दिनांक 7 नोव्हेंबर 2025 या दिवशी एक दिवसीय कीर्तनाचं आयोजन हे करण्यात आलेलं आहे. खरं तर त्यांच्या विद्यार्थ्यांनी सांगितल्याप्रमाणे हे एक दिवसाचं कीर्तन जरी असलं, हा एक दिवसाचा सोहळा जरी असला तरी तो इतर एक दिवसीय सोहळ्यापेक्षा थोडासा स्वतंत्र आहे. तो यासाठी की हे कीर्तन 2 तासांपुरतं मर्यादित नसून सूर्यास्तापासून ते सूर्योदयापर्यंत तब्बल 12 तास चालणारं हे कीर्तन आहे. कदाचित श्रोते बदलतील, कदाचित मृदंगाचार्य बदलतील, कदाचित टाळकरी बदलतील, पण कीर्तनकार तोच असणार आहे. अर्थात भडंगे महाराजांचे विद्यार्थी सुद्धा तेवढेच शिस्तप्रिय आहेत आणि त्यामुळे ते निश्चितच 12 तास उभे देखील राहतील, वादनही करतील. हा कीर्तन सोहळा हरिभक्तीपरायण चैतन्य महाराज निंबोळे यांच्या माध्यमातून संपन्न होणार आहे. त्यामुळे आपण सर्वांनी या कीर्तन सोहळ्याचा अवश्य लाभ घ्यावा अशी विनंती. रामकृष्ण हरी. भानुदास एकनाथ.